हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता कोकणामध्ये हळदी कुंकू येत आहेत आणि हळदी कुंकाचे दिवस येत आहेत. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये पण लोकं हळदी कुंकू घालतात शेवटच्या गुरुवारी. तर हळदी कुंकाचं सामान मी दुकानात भरलेलं आहे आणि काय काय भरलं आहे ते मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. आतापर्यंत जेवढं जेवढं मी सामान टाकतो दुकानात, जेवढं सामान आणतो तेवढं सगळं तुम्हाला मी दाखवतो खोलून. आता हळदी कुंकाचं सामान काय काय म्हणजे वाटायच्या वस्तू ज्या असतात, महिला ज्या असतात त्या हळदी कुंकू करतात आणि ज्या वस्तू लुटतात हळदी कुंकाला त्या काय काय वस्तू मी दुकानामध्ये आणलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. पार्सल मी खोलतोय आता आणि त्याचबरोबर दुसरा पण माल आहे असा मिक्समध्ये. तर ह्या बॉक्समध्ये काय आणलं आहे, बहुतेक कॉस्मॅटिकचं सामान असेल असं वाटतंय. हे बिल आहे मालाचं. हो, हे कॉस्मॅटिकचं सामान आहे सगळं, म्हणजे पावडर वगैरे, शॅम्पू, केसाला लावायचं सगळं, हेच सगळं कॉस्मॅटिकचं सामान आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हळदी कुंकाचं सामान पण सगळं आणलं आहे, तुम्हाला दाखवतोय मी आता. बघू शकता तुम्ही पार्सल सगळे पिशव्या खोललेल्या नाही आहेत मी अजून. आता हे सगळं सामान काढणार आणि व्यवस्थित लावून घेणार आहे. तर ह्या प्लेटी केळीच्या पानाच्या फायबरमध्ये ह्याची ऑर्डर पण आलेली आहे, त्या पण मागवल्यात आणि हळदी कुंकाला विकायसाठी पण मागवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर हळदी कुंकू हे कोकणामध्ये घराघरातनी केलंच जातं मित्रांनो आणि त्याची सुरुवात आता शेवटचा गुरुवार झाला की हळदी कुंकाला सुरुवातच होते. ते अगदी शिमग्यापर्यंत हळदी कुंकू चालूच असतात गावागावांमध्ये. तर त्याच्यासाठी ज्या लुटायच्या वस्तू असतात, तर मी काय काय आणले ते आता हे सगळं उपसतो इथे, हे सगळं असंच टाकतोय मी. तुम्हाला वाटेल हे सगळं काय पसारा करून ठेवला आहे, पण नंतर हे सगळं लावणार आहे मी, सेट करणार आहे व्यवस्थित. काय काय दिलं आहे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, नवीन कोणी माझ्या चॅनलवर असेल, व्हिडिओ बघत असेल नवीन, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट पण करा व्हिडिओला आणि शेअर करायला विसरू नका व्हिडिओ मित्रांनो. आणि जर काही व्हिडिओमध्ये चुकी झाली असेल तर प्लीज कमेंट करून सांगा आणि पुढे पूर्ण व्हिडिओ नक्की बघा स्किप न करता. तर अशा प्रकारे सगळं सामान मी बघू शकता तुम्ही काय काय वेगवेगळ्या प्रकारचं आणलेलं आहे हळदी कुंकासाठी. आणि गिऱ्हाईकं जी दरवर्षीची असतात ती ऑर्डर द्यायला पण येतात, म्हणजे अगोदर अगोदर येऊन ऑर्डर देतात आणि ती ऑर्डर आम्ही आमच्या मालवाल्यांना देतो आणि त्यांना ते सामान आणून देतो. बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सामान मी हळदी कुंकासाठी भरलेलं आहे. आणि कोकणामध्येही खूप मोठी प्रथा असते हळदी कुंकाची.
आणि सगळं बायकांचं काम असतं. नाहीत बरण्या, वेगवेगळे आयटम आणावे लागतात, कारण थोडेसेच एक दोन आयटम आणून चालत नाहीत, कारण कस्टमर जे येतात त्यांना असे बघायला जास्त लागतात आणि जे काही पसंत पडतील ते मग ते घेतात वाटण्यासाठी. हे आहेत साबणाचे बॉक्स, डबे आणि हे असे पॅकेट पॅकेटच घेतात गिऱ्हाईकं. म्हणजे कोणाला दोन डझन लागतात, कोणाला तीन डझन लागतात, कोणाला दहा डझन पण लागतात. तर असे पॅकेटवर पॅकेटवर घेतात पूर्ण, एक एक डझनचं पॅकेट असतं हे. तर हे पूर्ण पॅकेटवरच घेतात गिऱ्हाईकं. आणि हा एवढाच माल नाही, याच्यानंतर पण अजून येणार आहे माल खूप. आणि वेगळ्या वेगळ्या वस्तू ह्या आहेत. पिंजरीच्या डबा ह्या मेन असतात हळदी कुंकासाठी. आणि ह्या बॉक्समध्ये काय आहे बघूया जरा कट करून. कप आहेत, चहाचे कप आहेत. बघूया आपल्याला कोणते आहेत कलर वगैरे. तर हे बघू शकता तुम्ही, कप आहेत, कपांचे बॉक्स आहेत. आणि ह्या एका बॉक्समध्ये दहा ते आठ किंवा दहा डझन कप येतात. मस्त कलर आहे बघा. दुसरा बॉक्स पण तुम्हाला मी दाखवतो खोलून, त्याच्यामध्ये बघूया कुठला कलर दिला आहे. आपण स्वतः जर माल आणायला गेलो तर आपल्याला बघून सगळं व्यवस्थित घेता येतं, पण हा माल मी फोनवर ऑर्डर दिलेली मागवून घेतलेला आहे, तरी पण बऱ्यापैकी पाठवला नाही त्यांनी कलर वगैरे. हा पण छान कलर आहे बघा. तर असा सगळा पसारा आता इकडे पडलेला आहे आणि तो सगळा उचलायला मलाच लागणार आहे. सगळं व्यवस्थित लावून घेणार आहे. हे सगळं लावून घ्यायला खूप वेळ जाईल माझा. त्याच्यानंतर लावल्यावर मी तुम्हाला परत एकदा दाखवेन की मी कसं सामान सेट करून घेतलं आहे. आणि हे का सामान हळदी कुंकाचं थोडंच आहे, ह्याच्यानंतर पण अजून यातलं सामान येईल, कारण हे सामान पूर्ण यातलं दिसत नाही. ह्या पण बरण्यात गोल्डन कलरच्या मस्त बघा. जास्त करून डबे आणि बरण्याच या साईडला घेतात लुटण्यासाठी हळदी कुंकाला. आणि काय जर नवीन वस्तू स्टीलची वगैरे असली दिसली गिऱ्हाईकाला तर, तर ते पण घेतात. आणि हे इथे डब्यांचे सॅम्पल मी लावून ठेवलेत प्रत्येक डिझाईन. ह्या इथे गिऱ्हाईकाला जसे पसंत पडतील तर एक डबा दाखवायचा यातला, मग ते पसंत करून सांगतात. हे रुमाल आहेत, रुमालसुद्धा घेतात मुलींना वाटायला.
बारीक वस्तू पण घेतात, सात सात पुस्तकं वगैरे सगळं असं काय असतं त्यांचं. तर मित्रांनो, हे सामान व्यवस्थित आता सगळं मी लावून घेणार आहे. त्याच्यानंतर परत तुम्हाला मी दाखवेन कसं सेट केलं आहे सामान ते. चला तर मी आता हे सामान सगळं लावून घेतो. ह्या आहेत भाजी धुवायच्या परड्या, ह्या पण घेतात हळदी कुंकाला लुटण्यासाठी. तर बघू शकताय तुम्ही आता. त्याच्यानंतर हे पण डबे आहेत लॉकवाले. असं वेगवेगळे आयटम ठेवावेच लागतात, कारण कस्टमरला बघण्यासाठी पण वेगळे आयटम आणावे लागतात वेगवेगळे, तेव्हा त्यांना पसंत पडतो एखादा आयटम त्यातला आणि मग गिऱ्हाईकं घेतात. चला तर मग सामान लावून घेऊया आता. हे डब्याचे सॅम्पल मी इथं लावून ठेवले वरती काउंटरवरती, म्हणजे गिऱ्हाईकाला कस्टमरला बघण्यासाठी जो कुठला पसंत येईल ते घेऊ शकतात. तर मित्रांनो, फायनली मी सामान सगळं लावून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही व्यवस्थित व्यवस्थित सेट, डब्यांचे सेट वगैरे, पॅकेटं सगळं काही जे काही आहे ते सगळं लावून घेतलेलं आहे, बघू शकताय. जेणेकरून कस्टमरला बघायला पण व्यवस्थित वाटेल आणि वस्तू पसंत करायला पण व्यवस्थित बघायला भेटेल. सगळे कपांचे बॉक्स वगैरे सोडून लावलेत व्यवस्थित. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा. चुकीचं काय वाटलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे शॉर्ट कॉमेडी व्हिडिओ पण बघायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि long व्हिडिओसुद्धा शेअर करायला विसरू नका मित्रांनो. जे पण कोणी चॅनलवर माझ्या नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, <clears throat> bell आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि लाईक तो बनता है. तर अशा प्रकारे मी सगळं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. भेटूया आता आपण एका नेक्स्ट अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, बाय.